विजयदुर्गचा भाग 1 पाहायचा असल्यास वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करा.
बघा, हा सरखेल कान्होजी आंग्र्यांचा 2 मजली वाडा होता. इथे कान्होजी आंग्रे वास्तव्यास होते बघा. हो ना. तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला एक बंद बुरुज पाहायला मिळतो. तर तो वरून खालून सगळीकडूनच बंद आहे. त्याला नर बुरुज असं म्हटलं जातं. नर बुरुज म्हणजे पूर्वीच्या काळी काहीतरी एक प्रथा होती की किल्ले बांधणी वगैरे होत नसेल तर तिथे तो नरबळी दिला जायचा. अजूनही ते ब्रिज वगैरे पूर्ण होत नसेल तर ते केलं जाते. अशी एक शक्यता आहे की इथले जे मुडदे वगैरे होते ते त्या बुरुजात टाकले जायचे. पण अजून एक शक्यता, दाट अशी शक्यता आहे, इकडचे जे सरखेल कान्होजी आंग्रे म्हणून सरदार होते ते गडगंज श्रीमंत होते बघा. ते पेशव्यांपेक्षाही श्रीमंत होते. दर्या सारंग ही त्यांना पदवी होती बघा. मला तर प्रति शिवाजी म्हटलं जायचं त्यांना. तर त्यांच्याकडे संपत्ती एवढी होती की पेशव्यांपेक्षाही जास्त संपत्ती होती. आणि त्यांचं आरमार जे आहे ते एकदम स्ट्रॉंग आरमार होतं. शेवटपर्यंत कोणाला पण नमले नाहीत. शेवटी शेवटी पेशव्याने गद्दारी केली. त्यांना सांगितलं की तुम्ही आता नमतं घ्या, किल्ला आमच्या ताब्यात द्या म्हणून. पण कान्होजी आंग्रे शेवटपर्यंत कान्होजी पेशव्यांना नमले नाहीत. म्हणून मग पेशव्यांनी इंग्रजांशी हातमिळवणी केली. त्यावेळेस एकाच वेळेस 2 युद्ध लढली गेली बघा. बोला, जमिनीवरून पेशवे आणि समुद्रातून इंग्रज. त्यावेळेस मग कान्होजी आंग्रेंना कैद करण्यात आलं. त्यांना चंदनवंदन किल्ल्यावरती बंदिस्त करण्यात आलं. त्यावेळेस कान्होजी आंग्र्यांनी इकडचं जे आपलं आरमार होतं ते पूर्णपणे जाळून टाकलं होतं. इवन विहिरीमध्ये सुद्धा विष टाकलं होतं. त्यावेळेस त्यांच्याकडे जो काय खजिना होता तो त्यांनी त्या बुरुजात ठेवला असेल अशी एक शक्यता आहे, बरोबर. म्हणून त्याला नरबुरुज नाव दिलं, तिथे कोणी जाऊ नये म्हणून. आणि बघा, त्यानंतर तरी पण ह्या किल्ल्याचा ताबा 6 महिनेपर्यंत इंग्रजांनी पेशव्यांना दिलेला नव्हता. त्यांनी इकडच्या 250 तोफा, 12.5 लाख रुपयाचा खजिना इंग्रजांनी इथून लुटून नेला. तुम्हाला किल्ला रिकामा करून, एम्प्टी करून त्यांनी पेशव्यांना दिला. त्यानंतर पेशव्यांनी आनंदराव धुळपांना सरदारकी दिली. तुम्हाला आता धुळप हे जावळीचे मोरे, प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळीचं खोरं आहे. तिकडचे हे चंद्रराव मोरे, चंद्रराव मोरेंचे वंशज. त्यांचं आणि महाराजांचं पटलं नव्हतं म्हणून महाराजांनी त्यांना मारून टाकलं होतं. हो ना. पण मोरे हे फार पराक्रमी होते बघा. त्यांनी इंग्रजांना धुळीत मारलं होतं. हो ना. म्हणून त्यांना धुळूप ही पदवी मिळाली होती. धुळूपचा अपवंश नंतर धुळप असा झाला. हो ना. त्या धुळपांना पेशव्यांनी सरदारकी दिली. त्या धुळपांचा पण इथे फार मोठा पराक्रम आहे. त्या धुळपांनी सुद्धा इथला आरमार गाजवलेला आहे. त्यांनी इंग्रजांचं एक संतान नावाचं जहाज पकडून आणलं होतं. त्याच्यावर जी एक डोलकाठी होती ती रामेश्वर मंदिरच्या वरती आहे, तिथे पाहायला मिळते. त्याच्यावरती एक मोठी घंटा होती 17व्या शतकातली, ती घंटा रामेश्वरच्या गेटवरती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर त्याच्यावरती एक मारुतीचा पुतळा होता, तो धुळपांच्या वाड्याच्या वरती पाहायला मिळतो आपल्याला. आता आपल्याला सदरेवरती जायचं आहे. पुढे दरबार हॉल आहे, इथे न्यायनिवाडे चालायचे. त्याच्या आधी हा जो समोरचा जो भाग दिसतोय त्याला फड म्हणतात. फड, फड म्हणजे तमाशाचा फड वगैरे नाही. तर त्या काळी इथे फडणवीस, चिटणीस, कुलकर्णी, कारखानीस, सुरनीस असे लोक बसलेले असायचे. अष्टप्रधान मंडळ, बरोबर. बाहेरून येणारे मेसेज इथे घ्यायचे, ते दरबारात पास करायचे आणि इथल्या इथे त्यांना मेन गेटच्या बाहेर काढायचं. तर आताचं आपण याला ॲडमिन ऑफिस वगैरे म्हणू शकतो, ॲडमिनिस्ट्रेशन. दरबार हॉल आहे. समोर बघा त्या खांबाकडे सिंहासन होतं, तिकडचं संभाषण पूर्णपणे इथपर्यंत ऐकायला येत होतं. इकडे बघा हळू आवाजात जरी कुजबूज झाली, एखादं षडयंत्र असलं जाते, लगेचच ते समोर समजवतं बघा. हा बघा पूर्णपणे रॅक ट्रायंगलमध्ये आहे, आयताकृती. असा 17 मीटर, असा 55 मीटर, 17 बाय 55 आहे ना. याच्यावरती बघा माडी होती, माडी, माडी म्हणजे फर्स्ट फ्लोअर. हे बघा हे बार दिसत आहेत आपल्या, तुळया दिसत आहेत, त्याला सपोर्टर हे खांब होते बघा खालून, हो ना. याच्यावरती खापऱ्या किंवा नळ्यांचं छप्पर होतं. हा पूर्णपणे बंदिस्त होता बघा. इथेही इको साऊंडचा वापर करण्यात आलेला आहे. पूर्वीच्या काळी माईक सिस्टीम नव्हती. यालाही दगड पोकळच वापरण्यात आलेला आहे. आता इथे बघा काही रहस्य लपलेली आहेत. मराठी मूवी किल्ला पिक्चरची शूटिंग इथे झालेली आहे. ती चार मुलं येतात, खाली जीबीच्या दर्जाकडे सायकली उभ्या करतात, इथे येऊन कान लावतात, असा एक सीन आहे. बाहेर दोन भुयारी मार्ग आहेत, त्या भुयारी मार्गात ती मुलं अडकलेली दाखवलेली आहेत. सर सेनापती हंबीरराव मोहितेचं शूटिंग या किल्ल्यावरचं आहे. सदरेचं शूटिंग आहे. पुढे खूप लढा तोफाबारा बुरुज आहे, तिकडे लढाई दाखवलेली आहे बघा. धर्मरक्षक छत्रपती संभाजी, जंजिरा किल्ला दाखवला आहे, विजय किल्ल्याचं शूटिंग आहे, बरोबर. तर आपल्यापैकी जर रायगड किल्ला कोणी पाहिला असेल तर बघा रायगडावरती पण सेम पद्धत आहे. इकडे जरी कागदाचा तुकडा फाडला, माचीची तिली जरी ओढली, टाचणीचा आवाज पण समोर ऐकायला जात होता, बरोबर. हा राजा भोजच्या काळातला 5 एकरमधला किल्ला आहे बघा, हा आतला. त्याचं हे मुख्य प्रवेशद्वार होतं, मेन गेट, हो ना. इथे आपल्या मावळ्यांची, सरदारांची, सैनिकांची घरं होती. ती दगडमातीची होती, कौलारू होती, झापांची होती, गवतांची होती. त्याचे फक्त आता अवशेष राहिलेले आहेत. परंतु किल्ल्याची तटबंदी किती अभेद्य होती बघा, एवढ्या जाडीची. बाहेरून कितीही जोराचा मारा झाला तरी किल्ल्याची तटबंदी तुटत नव्हती. आता बघा याला बाले किल्ला पण म्हटलं जातं आहे, मला आतला शत्रूने जरी बाहेरून घुसण्याचा प्रयत्न केला तर त्याला बाले किल्ल्यातून पण प्रतिकार करता येत होता. त्यानंतर बघा हे समोरचं जे एक्सटेन्शन आहे छत्रपती शिवरायांनी 12.5 एकरमध्ये केलेलं आहे, हे विस्तारीकरण, बरोबर. बाहेरच्या बाजूला 20 बुरुज आणि आतल्या बाजूला 7 असे 27, बरोबर.
मग तुम्हाला बोललो तिथून घोडे पळत होते बघा. बाजूलाच दारुगोळ्याचं कोठार आहे. इथून दारुगोळ्याच्या कोठारातून दारुगोळ्याची रसद घ्यायची आणि त्या घोड्यावर बसून त्या बाहेरच्या तटबंदीला ती 20 बुरुजाला रसद पुरून तो मार्ग तिकडून चालू होतोय. हा बघा वरची जी तटबंदी आहे इथून घोडे पळत होते, हो ना. तेव्हा एक धान्याचं कोठार ह्या बाजूला आहे, त्याचा एंट्रन्स इथून आहे बघा. दुसरं जे आहे ते समोर ह्या बाजूला आहे आणि तिसरं जे आहे ते राजाभोजच्या काळातलं आतल्या बाजूला आहे, बरोबर. आता बघा इथून आपल्याला एक मार्ग दिसतोय, याला टनल किंवा भुयारी मार्ग असं म्हटलं जाते. चोर रस्ता आहे, बरोबर. समोर बघा खाडीचा भाग आहे, हा खाडीकडे जातोय. समोर समोर खाडीचा भाग आहे. समोर जहाजं उभी केली जायची, छोट्या बोटीने धान्य इथपर्यंत आणलं जायचं आणि या भुयारी मार्गातून ते ह्या गोडाऊनमध्ये लोड केलं जायचं, बरोबर. हा पूर्णपणे खाडीकडे जाणारा भुयारी मार्ग आहे. त्याला बघा वरच्या बाजूला याला एक झडप होतं, ते खूर दिसतंय बघा, वरती त्याला लॉकिंग दिलेलं आहे. हे झडप बंद केलं की हा मार्ग पूर्णपणे बंद होऊन जायचा. खालच्या बाजूला ह्याला एक खाडीवरचा ओरिजिनल दगड ठेवलेला आहे दोन्ही साईडने, त्या बाजूला आणि त्या बाजूला. त्याला एक दुसरा दगड लावला, हा मार्ग पूर्णपणे बंद होऊन जायचा, बरोबर. हा पूर्णपणे खाडीकडे जाणारा भुयारी मार्ग आहे. इथून बघा धान्याची आणि दारुगोळ्याची रसद आतमध्ये आणण्यासाठी हा भुयारी मार्ग होता. आता आपल्याला इथून एक भुयारी मार्ग निघतोय. या किल्ल्यातील मुख्य भुयारी मार्ग आहे बघा, प्रमुख भुयारी मार्ग आहे, हो ना. त्याचं कारण असं आहे, बाजूला दारुगोळ्याचं कोठार आहे, समोरच्या बाजूला युद्धाचा बुरुज आहे, अटॅकिंग टॉवर, समजला. हा एकमेव बुरुज जो आहे तो या किल्ल्याच्या तटबंदीच्या बाहेर असलेला एकमेव बुरुज आहे. ही स्वतंत्र व्यवस्था अशासाठी केलेली आहे, हा भारतीय आरमाराच्या राजधानीचा किल्ला होता, कॅपिटल ऑफ इंडियन नेव्ही, म्हणून ही स्वतंत्र व्यवस्था आपल्याला इथे पाहायला मिळते. आता बघा ह्या बुरुजावरून या किल्ल्याच्या समोरच्या बाजूला चारी बाजूने प्रोटेक्शन होतं, चारी बाजूने संरक्षण होतं बघा. आता आपण गेलो ती धान्याची कोठार ह्या बाजूला आहेत. इकडे जर दगाफटका झाला तर इथून त्याला प्रोटेक्ट करता येत होतं, इथून त्याला संरक्षण होतं. समोर खाडी लांब पडते, समोर खाडी जवळ पडते बघा. खाडीवरती जर आक्रमण करायचं असेल तर इथून त्याला जवळ पडत होतं. समोरून बघा तिहेरी तटबंदी आहे, जीबीचा दरवाजा फर्स्ट एंट्रन्स आहे, समोरून मेन गेट आहे, मुख्य प्रवेशद्वार. या सगळ्यांना तिथून प्रोटेक्ट करता येत होतं. इव्हन बालेकिल्ल्याला पण संरक्षण होतं, बरोबर. म्हणून चारी बाजू संरक्षित करणारा असा एकमेव बुरुज तो या किल्ल्याच्या तटबंदीच्या बाहेर आहे. आता बघा या बुरुजावरती 6 फांजी तैनात करण्यात आली. किती? 6. ही गोल समोर दिसते याला फांजी म्हणतात बघा, हो ना. अशा 6 फांजी तैनात करण्यात आलेल्या. प्रत्येक फांजीवरती 2 तोफा लोड केलेल्या होत्या, म्हणजे 6 फांजीवरती 6 × 2 = 12. 6 फांजीवरती 12 तोफा लोड केलेल्या होत्या. म्हणून या बुरुजाचं नाव होतं खूप लढा तोफा भरा. खूप म्हणजे जास्त, खूप मोठी कामगिरी केलेली आहे बघा. आता बघा या भुयारी मार्गात उतरल्यानंतर इथे आपल्याला गारवा महसूस होतोय. इथे क्रॉस व्हेंटिलेशन दिलेलं आहे, या बाजूने थंड हवा आतमध्ये येते, ती फिल्टर होऊन त्यामधून त्याला आउटलेट दिलेलं आहे. इकडे बघा प्रकाश परावर्तित होतोय. समोरच्या बाजूला सूर्योदय होतोय, या बाजूला सूर्यास्त होतोय, बरोबर. आपल्याला सायन्स काय सांगते की आपल्याला वरच्या बाजूला थंडावा पाहिजे, गारवा पाहिजे, भुयारी मार्गात आपल्याला गरम व्हायला पाहिजे, बरोबर. तर इथे ही स्वतंत्र व्यवस्था अशासाठी दिलेली आहे, त्या युद्धाच्या बुरुजाला दारुगोळ्याची रसद पुरवण्यासाठी तो भुयारी मार्ग होता, म्हणून ही व्यवस्था आपल्याला इथे पाहायला मिळते, बरोबर. इथून बघा जंगी आणि फांजी या दोन्ही गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतात. प्रत्येक फांजीवरून प्रत्येक गोष्ट प्रोटेक्ट करता येते. आता आपण गेलो तो भुयारी मार्ग तिकडून दिसतोय, तिहेरी तटबंदी दिसते, प्रत्येकाला एक एक फांजी दिलेली आहे. आता या भुयारी मार्गातून जायचं आहे, तो बुरुज बघायचा आहे आणि त्याच मार्गातून परत यायचं. इथे बघा अशी पण व्यवस्था केलेली आहे. इथे गनिमी काव्याचा भाग आहे. गनिमी कावा जो आहे तो आपल्या मावळ्यांना, सैनिकांना चांगल्या प्रकारे अवगत होता, परंतु शत्रू जर आतमध्ये घुसलात त्याला एक की स्ट्रक्चर दिलेलं आहे. आपण जेव्हा भुयारी मार्गातून वरती चढतो त्याला एक आर्च आहे बघा, त्याला की स्ट्रक्चर दिलेलं आहे. म्हणजे त्याच्यातली एक जरी चावी काढली तर तो मार्ग कोलॅप्स होईल अशी तिकडे व्यवस्था आहे. राजा भोजच्या काळातला हा 5 एकरमधला किल्ला बघा, ही समोर तटबंदी दिसते, बरोबर. हा राजा भोजच्या काळातला 5 एकरमधला आहे. हे बाहेरचं विस्तारीकरण छत्रपती शिवरायांनी केलेलं आहे 12.5 एकरमध्ये. टोटल किल्ल्याचा परिसर आहे 17 एकर 19 गुंठे. समोर बघा हा दिसतोय हा बुरुज, असे 20 बुरुज बाहेरच्या बाजूला आहेत. बरोबर. इकडून ह्या मार्गातून घोडे पळत होते. मग अशी तुम्हाला तिकडे खंदक दाखवले बघा, ते खंदक तिकडून चालू होते. हे बघा पूर्ण खंदक आहे. या खंदकामध्ये पुढे 2 गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत, बरोबर. तिथून पुढे गेल्यानंतर एक चुन्याचा घाणा आहे. समोरच्या बाजूला बघा अरबी समुद्राचा भाग आहे, अरेबियन सी, या बाजूचा खाडीचा भाग आहे, बरोबर. समोर आपल्याला उंच टेकडीसारखा भाग दिसतो का ह्या बाजूला, तर हा निशाण टेकडीचा भाग आहे. छत्रपती शिवरायांनी 1653मध्ये हा किल्ला सर करून घेतला, तर महाराजांच्या हस्ते इथे ध्वज फडकवला गेला होता बघा. ध्वजवजियाचा उंच धरारे उंच धरारे उंच धरारे, म्हणजेच मराठ्यांचा झेंडा साता समुद्रापार दिसला पाहिजे, म्हणजे एवढ्या उंच टेकडीवरती महाराजांच्या हस्ते ध्वज फडकवला गेला होता. महाराष्ट्रात असे 2च किल्ले आहेत जिथे महाराजांच्या हस्ते ध्वज फडकवला गेला. पहिला होता स्वराज्याचं तोरण बांधला तो तोरणा, आणि दुसरा विजयदुर्ग. बाकीचे किल्ले ज्यांच्या ज्यांच्या सरदारांनी जिंकलेत त्यांच्या सरदारांच्या हस्ते ध्वज फडकवला गेला. हे बघा, हे पिराचं सदर आहे समोर दिसते. 125 वर्ष या किल्ल्यावरती आदिलशाहीची राजवट होती, म्हणजे आपल्याला पिराचं सदर पाहायला मिळते. दर्गा आहे तिथे. सरदार होते आनंदराव धुळप, कृष्णराव धुळप, त्यांचा इथे अर्धा किलोमीटर ते वाडा आहे समोरच समोरला. तर त्यांच्या वाड्यात जाणारं समुद्राखालून 1.25 किलोमीटर वळत नेलेला भुयारी मार्ग तो इथून निघतोय बघा ह्या बाजूने. तो आता बुजलेल्या अवस्थेत आहे. ह्याला ओपन करण्याचा प्रयत्न केला तर याला आर्कोलॉजी हे पुरातत्व खातं याला परमिशन देत नाही आहे. इथून बघा मॅण्यातून राण्या बसून जातील, घोड्यावरून सरदार बसून जातील, एवढी त्याची हाईट आहे.
आता तो बुजलेल्या अवस्थेत. त्यांच्याकडून पण आता त्यांनी संरक्षणासाठी भिंत घालून घेतली, म्हणजे सरपटणारे प्राणी, जंगली श्वापदं त्यांच्या वाड्यात प्रवेश करत होते. हा बघा धुळप वाड्यात जाणारा भुयार मार्ग. बघा आता आपण ह्या पॉईंटवर उभे आहोत, याचा आपल्या इतिहासाशी काही एक संबंध नाही, history शी काही एक संबंध नाही, परंतु इथून सायन्सच्या बाबतीमध्ये इतिहास घडलेला आहे. बघा या विजयदुर्ग किल्ल्याला सायंटिफिकदृष्ट्या पण फार मोठं महत्त्व आहे. विजयदुर्ग किल्ल्याला हेलियमचं पाळणाघर असं म्हटलं जाते. इथे बघा आपल्याला दोन ओटे दिसत आहेत, हा एक आणि तो एक, तुम्हाला सिमेंटचे, आणि हा कट्टा. त्याला साहेबांचे ओटे असं प्रसिद्ध आहे. साहेब म्हणजे इंग्रजांना पहिले साहेब म्हणायचे, म्हणून साहेबांचे ओटे आणि साहेबांचा कट्टा, बरोबर. इथून बघा 18 ऑगस्ट 1868 साली खग्रास सूर्यग्रहण झालं होतं, पूर्ण भारतातून दिसलं होतं. त्या ग्रहणाची स्थिती पाहण्यासाठी इथे इंग्लिश शास्त्रज्ञ सर जे नॉर्मन लॉकियर म्हणून इथे आलेले होते. त्यांनी ह्या दोन ओट्यावरून सूर्यावरती दोन टेलिस्कोप लावले होते, दुर्बिणी. त्या दुर्बिणीच्या साहाय्याने त्यांनी सूर्याचं निरीक्षण केलं. ग्रहण बघा 9 वाजून 24 मिनिटे ते 9 वाजून 32 मिनिटे हा ग्रहण काळ होता. त्यात त्यांनी सूर्याचं निरीक्षण केलं. निरीक्षणाअंती त्यांना असं आढळून आलं की सूर्यावरती त्यांना एक गोल कंकणाकृती पिवळा वलय दिसलं, म्हणून त्यांनी त्याचा एक निष्कर्ष काढला, हे कुठल्या तरी प्रकारचं एक मूलद्रव्य आहे. म्हणून सूर्याला ग्रीक भाषेमध्ये हेलियस असं म्हटलं जाते, म्हणून त्यांनी त्या मूलद्रव्याचं नाव हेलियम असं ठेवलं. सगळ्यात हलका असणारा वायू याची ही त्याची संज्ञा आहे, जो फुग्यां वगैरे भरला जातो. त्या हेलियम वायूचा शोध या विजयदुर्ग किल्ल्यावरून लागलेला आहे. इथून बघा सूर्याची जी वेवलेंथ आहे ही 587.49 नॅनोमीटर आहे. सूर्यातून फार जवळ आहे, सूर्याचा मध्य आहे. आता पण आपल्याला इथे उन्हाच्या तीव्र झळा जाणवत आहे, बरोबर. इथून बाहेर गेल्यानंतर त्या झळा जाणवत नाहीत. पुढे जाऊन बघा 25 वर्षानंतर विल्यम रामसे म्हणून आहेत, त्यांनी त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं आहे गुंटूरवरून, बरोबर. दरवर्षी इथून विश्व हेलियम डे साजरा केला जातो. 18 ऑगस्टला इथून विश्व हेलियम डे साजरा केला. तर बघा या विजयदुर्ग किल्ल्याला सायंटिफिकदृष्ट्या पण फार मोठं महत्त्व आहे. या बुरुजापासून 1, 2, 3 आणि 4 बुरुज सोडून गेल्यानंतर इथे एक लाईट हाऊस आहे बघा, तो समोर लाईट हाऊस दिसतोय. त्या लाईट हाऊसच्या बुरुजापासून 150 मीटर, पाण्याखालून 5 मीटर आणि अशी या डोंगराकडे अर्धा किलोमीटर अशी एक पाण्याखालची अद्भुत तटबंदी आहे बघा. ती गुळ चुनाने बनवलेली नसून नुसते असे खडक सोडलेले आहेत. 17व्या शतकातली आहे आणि ती आपल्या आरमाराला माहिती होती, आपल्या किल्ल्याच्या संरक्षणासाठी होती. आपलं आरमार जे आहे ते असं फ्लॅट होतं बघा, तव्याच्या आकारासारखं. भरती आणि ओटीच्या वेळेस आपलं सहजपणे निघून जायचं. परंतु इंग्रज, पोर्तुगीज, डच यांची जी नेव्ही होती ती अशी नॅरो होती, त्याला स्लोप होता, बरोबर, व्ही शेप.
तर पोर्तुगीजांच्या 3 बोटी त्या भिंतीला अजून फुटल्या होत्या, त्या ब्लास्ट झाल्या होत्या, त्याला जलसमाधी मिळाली होती. त्यांना काय वाटत होतं इथे काहीतरी भूत पिशाच वगैरे आहे, पण तसं नसून प्रत्यक्षात ती भिंत तिथे अवेलेबल आहे. भिंत एकदम मजबूत झालेली आहे, त्याला ॲस्टर वगैरे चिटकून बाजूला जेलीफिश वगैरे आहेत. त्यानंतर बघा, पोर्तुगीज हे इंग्रजांना फॉर झालेले होते. त्यांनी इंग्रजांना असा एक मेसेज केला होता की विजयदुर्गावरती अशी एक अद्भुत शक्ती आहे, तिथे आमच्या 3 बोटी फुटल्या, त्या ब्लास्ट झाल्या, त्याला जलसमाधी मिळाली तर तुम्ही सावध राहा, बरोबर. त्यानंतर मेरीटाईम बोर्डाचे सर गुपचूप म्हणून आहेत, त्यांच्या वाचनात तो लेख आला. त्यांनी 1989 साली इथे सर्चिंग केलं बघा, स्क्युबा ड्रायव्हिंगने. त्या सर्चिंगमध्ये त्यांना ती भिंत आढळून आलेली आहे. यूट्यूब चॅनल किंवा मिलिंद गुणांचं भटकंती चॅनल आहे, त्याच्यावर जर तुम्ही टाकलं की विजयदुर्गाची अंडर वॉटर वॉल, पाण्याखालील तटबंदी, याची तुम्हाला माहिती मिळते पूर्णपणे. असं एक विजयदुर्गाचं पाण्याखालचं रहस्य आहे बघा, अरबी समुद्र. समोर बघा पाणी आपल्याला चेंज झालेलं दिसते बघा. या बाजूला निळक्षार आहे, या बाजूला थोडंसं गढूळ पाणी आहे, बरोबर. हां, तर इथून खाडी आणि समुद्राचा संगम आहे. समोर बघा हे दिसते हे जैतापूर, हा डोंगर समजला, अणुऊर्जा प्रकल्प, तो टावर आहे बघा त्याचा. इथून पुढे गेल्यानंतर रत्नागिरी, जयगड आणि ह्या बाजूला मुंबई आहे बघा, बरोबर. इकडे गेल्यानंतर देवगड, सिंधुदुर्ग, वेंगुर्ला आणि ह्या बाजूला गोवा आहे. हा पूर्णपणे पश्चिम किनारपट्टीचा भाग आहे, अरेबियन सी, बोला अरबी समुद्र. बघा समोर त्या डोंगरावरती आपल्याला एक कोरलेला भाग दिसतोय बघा, किल्ल्यासारखा तटबंदी दिसतोय का? हां, किल्ल्यासारखी तटबंदी दिसते बघा. हां, सरळ सरळ त्या टॉवरपासून बघा तर तो किल्ला वगैरे काही नसून तो एक डमी फोर्ट आहे, फसवा किल्ला आहे आणि तो ह्या किल्ल्याच्या संरक्षणासाठी होता बघा. पूर्वी शत्रूंचे मारे व्हायचे, इंग्रज, पोर्तुगीज, डच. त्यांना काय वाटायचं की हा जर सर केला तर आपल्याला हा सहजपणे जिंकता येईल, बरोबर. बराच वेळ ते तिकडे मारा करायचे, समोरून काय प्रत्युत्तर येत नाही, म्हणून ते तिकडे जाऊन पाहायचे. तोपर्यंत त्यांचा बराचसा दारुगोळा संपलेला असायचा. मग त्या संधीचा फायदा घेऊन आपले जे सैनिक होते ते त्यांच्यावरती तुटून पडायचे. तर तो एक फसवा किल्ला आहे, डमी फोर्ट आहे. तर प्रत्येक गडावरती आपल्याला अशी पाण्याच्या तलावाची व्यवस्था केलेली दिसते बघा. म्हणजेच हत्ती, घोडे, उंट यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, प्लस गडावरील जे सैनिक होते त्यांना पण पाण्याची व्यवस्था. आता बघा हा जो तलाव आहे तो पूर्णपणे पावसाच्या पाण्याने भरत नव्हता. त्याला रेन हार्वेस्टिंग सिस्टीम, म्हणजे बाहेरचं पाणी पण आतमध्ये सोडलं जायचं. माती वगैरे जाऊन तो खराब होऊ नये म्हणून याला बघा खालून धुण्याची पद्धत होती. याला खालच्या बाजूला एक कीस्टोन होता, तो क्लॉकवाईज उघडायचा, अँटी क्लॉकवाईज बंद व्हायचा.
कालांतराने एक तर तो की ओपन तरी राहिला नाही तर तो डिस्ट्रॉय तरी झालेला आहे, म्हणून आता हा तलाव भरला जात नाही. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे कान्होजी आंग्र्यांनी शेवटच्या क्षणी आपला आरमार पूर्णपणे जाळून टाकलं होतं. त्यावेळेस तो की एक तर ओपन तरी करून गेले नाही तर तो डिस्ट्रॉय तरी केलेला आहे. म्हणून हा तलाव आता भरला जात नाही. आपल्या गव्हर्नमेंटने बघा खाली लाद्या बसवल्यात, परंतु हा तलाव भरत नाही. दुसरं म्हणजे एक मावळ्यांसाठी ट्रेनिंग सेंटर पण होतं बघा, रॉक क्लाइम्बिंग. साईडने त्याला रॉक बसवलेले आहेत बघा, खालीवरती जायला त्याला पायऱ्या दिलेल्या आहेत. म्हणजे ट्रेनिंग करताना जर तो पडला तर तो पाण्यातच पडेल, बरोबर. तर अशा पद्धतीने आता आपला हा विजयदुर्ग किल्ला पूर्णपणे पाहून झालेला आहे. विजय किल्ला आणि विजय किल्ल्याची मी दिलेली माहिती आपल्या सगळ्यांना आवडली का?
खूप खूप चांगल्या प्रकारे.
किल्ला आवडला? म्हणून एक संदेश घेऊया बघा. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. स्वराज्य हा 3 अक्षरी शब्द आहे बघा. 18 बागड जातीच्या लोकांना हाताशी धरून, मावळ्यांना हाताशी धरून महाराजांनी गड किल्ल्यांची निर्मिती केली. महाराजांनी इतिहास रचला आहे बघा. Shivaji the management of Guru असं म्हटलेलं आहे. म्हणून तुम्ही ज्या क्षेत्रात आता कार्यरत आहात त्या क्षेत्रामध्ये उत्तरोत्तर प्रगती करा. तुम्हाला महाराजांचा आदर्श घेऊन पुढे चाला. गड किल्ल्यांची महती, महाराजांचा इतिहास, गड किल्ल्यांचा इतिहास तुमच्या मुलांना, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रपरिवाराला समजावून सांगा आणि परत नव्याने गड किल्ले पाहायला या. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय. जय शिवाजी.
अशाच माहितीपूर्ण आणि ट्रॅव्हलिंग व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि आपल्या yatrik mayur चॅनलला सबस्क्राईब करा.